नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल पुष्पास किचनमध्ये. तर मैत्रिणींनो, कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलंच आहे, स्वामींचं दर्शन आम्ही घेतलं होतं आणि तिथूनच स्वामींचं दर्शन घेऊन आता आई तुळजाभवानी मातेचं दर्शन करण्यासाठी आम्ही तुळजापूरला निघालेले आहोत. अक्कलकोटमधून थोड्या अंतरावरतीच आई तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे, तर तिथूनच आता दर्शन घेण्यासाठी आम्ही निघलेले आहोत तुळजापूरला. आणि आपण स्वामींचं दर्शन करण्यासाठी आल्यानंतर त्याच रूटला आई तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे ते पडतं, तर दर्शन आरामात तिथंसुद्धा होऊन जातं. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचं दर्शन आज आम्ही आता घेणार आहोत. तर आम्ही तुळजापूरमध्ये पोहोचलेले आहोत. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. तर आता आम्ही तुळजापूरमध्ये फायनली पोचलेले आहोत आणि इथे मंदिराच्या थोड्याशा अंतरावरती गाडी पार्किंग करण्याची जागा आहे. इथे आम्ही गाडी पार्क केलेली आहे आणि आता मंदिराकडे जाण्यासाठी निघालेले आहोत. मैत्रिणींनो, खूप वर्षांनी आई तुळजाभवानी मातेचं दर्शन करण्याचं सौभाग्य आज प्राप्त झालेलं आहे, कारण लहानपणी असताना मी दर्शन घेतलं होतं. माझ्या माहेराची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी माता. तर आम्ही लहानपणी भरपूर वेळा गेलेले आहोत आणि लग्न झाल्याच्या नंतर काय जाणं झालेलं नाही. तर आज मातेचं दर्शन करण्यासाठी आम्ही आलेले आहोत. तर इथे बघू शकता, जे मंदिराकडे जाताना रोड आहे तेथून मार्केटिंग सुरू होतं आणि ते मंदिरामध्ये घेऊन जाण्यासाठी ओटीचं सामान, हार, फुले वगैरे सगळं काही इथे भेटतं आणि भरपूर अशी दुकानेसुद्धा आहेत इथे. भरपूर मोठमोठी दुकाने आहेत, सर्व काही सामान इथे भेटून जातं. आणि इकडे सुद्धा गर्दी आज होती भरपूर, बघू शकता. तर आम्ही इथे आता पुढे जायला मंदिराकडे निघालेले आहोत. आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी माता, तर इथे नवरात्रीमध्ये त्यांच्या मंदिरामध्ये खूप मोठ्याने उत्सव साजरा केला जातो. नवरात्री खूप छान अशी मोठ्या भाविकांच्या संख्येने इथे सेलिब्रेट केली जाते. तर इकडे बघू शकता, राजे शहाजी महाद्वार सर्वप्रथम इथे लागतो. त्याच्यानंतर आई तुळजाभवानी माता मंदिर जे आहे त्यांचं इथे संस्थान आहे आणि इथूनच आत जाण्याची एंट्री होते. तर तिथून पाचशे रुपये तिकीट घेतात आतमध्ये जाण्यासाठी एका माणसाला, जर मुखदर्शन मंदिरातून घ्यायचं असेल तर, नाहीतर बाहेरून सुद्धा दर्शन करू शकता. तर आम्ही इकडून पाठीमागच्या बाजूनी मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालेले आहोत, जिथून मुखदर्शन होतं तिथून, कारण एवढ्या लांबून आपण आलेले आहोत तर मुखदर्शन घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. थोडा वेळ लागला तरी चालेल, पण मुखदर्शन होणं गरजेचं आहे, कारण सारखं सारखं जाणं होत नाही एवढ्या लांब. तर आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये इथे पोहोचलेले आहोत. जी पाठीमागची बॅक साईड आहे तिथून सुद्धा रस्ता आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी. आपल्या मराठ्यांचे दैवत जे छत्रपती शिवाजी महाराज होते ते देवीचं दर्शन करण्यासाठी नेहमी येत होते. आणि इकडे आता आम्ही मुखदर्शन जिथे होतं तिथं पोहोचलेले आहोत. तर बघू शकता खूप प्राचीन मंदिर आहे हे. मैत्रिणींनो, हे मंदिर तुळजापूर येथे बालाघाट डोंगर रांगांमध्ये आहे आणि आई तुळजाभवानी देवीने कुक्कूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, तेव्हापासून देवीला तुळजाभवानी म्हणून ओळखले जाते आणि खूप प्राचीन मंदिर आहे. तर इकडे बघू शकता मंदिराचं बांधकामसुद्धा किती जुनं आहे आणि इथून आत मंदिरामध्ये जाण्यासाठी मुखदर्शन घेण्यासाठी वेगळी रांग आहे. तर इकडे बघू शकता आम्ही दर्शन घेण्यासाठी पुढे निघालेले आहोत. इथून ज्यांनी ज्यांनी तिकीट घेतलेलं आहे तीच लोकं इथून जाऊ शकतात आणि आम्हाला काय तिकीट वगैरे घ्यायची गरज लागलेली नाही. फौजी साहेबांनी त्यांचं कार्ड दाखवल्याच्या नंतर आम्हाला आतमध्ये सोडलं आणि आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आम्ही पोहोचलेले आहोत. मैत्रिणींनो, मंदिराच्या गाभाऱ्यातील इकडे व्ह्यू बघू शकता, भरपूर अशी गर्दी होती. छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता आई तुळजाभवानी होती आणि त्यांच्या स्वराज्य स्थापनेसाठी त्यांना देवीचा आशीर्वाद मिळाला होता. देवीने त्यांना दृष्टांत देऊन भवानी तलवार दिली होती आणि आम्ही आता देवीचं दर्शन इथे घेतलेलं आहे. थोडं थोडं तुम्हाला सुद्धा दिसेल, तर थोडंसं झूम करून तुम्ही बघू शकता. आई तुळजा भवानी मातेची खूप छान आणि सुरेख अशी मूर्ती होती. छान दर्शन आमचं इथं झालेलं आहे. मैत्रिणींनो, साडेतीन शक्तिपीठापैकी हे एक मंदिर आहे आई तुळजाभवानी मातेचं.
आणि आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे आई तुळजाभवानी. तर खूप छान असं दर्शन इथे आमचं झालेलं आहे आणि मंदिरसुद्धा खूप छान होतं. थोडा वेळ आम्ही बसून तिथे फोटो वगैरे शूट केले आणि थोडंसं मंदिरामध्ये सुद्धा थोडा वेळ बाहेर बसलो होतो. आणि त्याच्यानंतर आता आम्ही इकडे थोडंसं मार्केटिंग करण्यासाठी आलेले आहोत. तर इकडे बघू शकता आई तुळजाभवानी मातेच्या ज्या मूर्त्या आहेत त्या आणि पूजेसाठी जे लागणारं साहित्य आहे ते सुद्धा खूप क्वांटिटीमध्ये इथे प्रत्येक दुकानात तुम्हाला भेटून जाईल. तर इकडे थोडंसं मार्केटिंगसाठी छोटे छोटे दुकानं आणि स्टॉलसुद्धा होते. तर आम्ही थोडीशी शॉपिंग वगैरे करून आई तुळजाभवानी मातेच्या गाभाऱ्यातील प्रसाद वगैरे घेऊन आता आम्ही घरी जायला निघणार आहोत. तर मैत्रिणींनो, छान असं मंदिरामध्ये आमचं आई भवानी मातेचं जे मुखदर्शन आहे ते झालेलं आहे आणि तुम्हीसुद्धा नक्की भेट द्या तुळजापूरला. तर हा होता आजचा व्लॉग. तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायलासुद्धा विसरू नका. आणि संध्याकाळचा जो तुळजापूरमधील मंदिराच्या बाहेरील हा व्ह्यू आहे किती छान आहे बघू शकता. मैत्रिणींनो, चला तर मग भेटूयात लवकरच अजून एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.